आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये श्रीमती रेखाताई विवेकरावजी कांबळे, सौ अश्विनी विनोद कोळी, श्री अतहर इद्रिस नायकवडी यांच्या प्रचाराला वेग. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचे घड्याळ या चिन्हाला मतदान करण्याचे जनतेला आवाहन. मतदानाचा दिवस जसजसा जवळ येत आहे तसतसा प्रचाराचा वेग वाढत आहे. प्रचाराला खूपच कालावधी कमी राहिल्यामुळे प्रचाराची गती वाढलेली दिसून येत आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक होणार असून मतदारांचा कौल घड्याळ या चिन्हाला असून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या पॅनलला मिळत आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जनतेचा वाढता पाठिंबा आणि निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये केले जाणारे विकास कामे याचं विजन घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत. त्यामुळे जनता नक्कीच आम्हाला या निवडणुकीमध्ये निवडून येणार असा ठाम विश्वास या पॅनलने व्यक्त केला आहे. या अगोदर नगरसेवकांनी कुठलेच काम केले नसल्यामुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.